बातम्याच असतात आणि दररोजच्या बातम्यात काय असतात, इकडं अपघात झाला, तितके ठार झाले, तिकडं पूर आला, इकडं अमुक झालं. खूप काही चांगल्या किंवा बुद्धीला खाद्य मिळालं वैचारिक असं लिखाण दुर्दैवानं कमी झालेलं आहे. मला काही कुठल्या वृत्तपत्राबद्दल बोलायचं नाही, परंतु आपल्याला जे पाहिजे असतं, बुद्धीला जे खाद्य मिळेल ते काही कमी झाले. पण छोटंसं एखादं वृत्तपत्रांबरोबर वाचनालय जर असलं, आपल्या घरी अनेकांच्या जुने पुस्तक पडलेले आहेत, आपण वर्षानुवर्ष धूळ झटकत नाही. त्यांनाही जरी आवाहन केलं प्रत्येकानं दहा पाच पुस्तकं द्या किंवा स्मृतिप्रित्यर्थ कोणाच्या आपल्या वरिष्ठाच्या द्या, तर इथे शे पाचशे पुस्तकं जमा होतील. चांगला एक कोणाला रोजगार लागेल लायब्ररी म्हणून फक्त पुस्तकं नेलेली परत आणून देत जा म्हणून. कारण बऱ्याच लोकांना सवय असते घेऊन गेले की तिकडं पुन्हा हिस्से भरायचे नाही, पुस्तक आहे तिकडंच. तर तशी सिडको शिस्तीची माणसं आहेत आणि चांगले लोक आहेत, तसं काही करणार नाही. त्याचबरोबर विनामूल्य तपासणी आहे, हृदयरोग, दंतरोग, डोळे, पोटाचे विकार, हे विनामूल्य ठेवू नका. एक पाच रुपये दहा रुपये ठेवा कमीत कमी. डॉक्टर रायवर घरचेच आहेत आपले, परंतु त्यांनाही पेट्रोल पाणी किंवा दिवसभर ते पेशंट येतात, त्यांना थोडंसं डॉक्टरांना मानधन मिळालं तर डॉक्टर सुद्धा येतील. आणि कौटुंबिक मेळावा आणि पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले यांचा सत्कार ही सुद्धा अतिशय चांगली गोष्ट आहे. कारण काय होतं की सून मुलं आपल्या आपल्या कामात असतात, घरात सुद्धा वृद्धांकडे दुर्लक्ष होतं. आता भारत देश तरुणांचा देश झाला आहे. नव्वद कोटी तरुण जे आहेत ते वीस ते पस्तीसच्या आतले. भारत देश जगात सगळ्यात तरुणांचा देश उभा आहे. तर तरुणांना दिशा देण्याचं काम हे वयोवृद्ध माणसं करत असतात, नाही तर विघातक गोष्टीकडे तरुण जातात. व्यसनाधीनता आहे, बेरोजगारी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर अशा वेळेस मा मार्गदर्शन करायसाठी आपल्यासारखी मंडळी पाहिजे. कारण आपल्याला पन्नास वर्षाचे अनुभव आहेत, सुखदुःख बघितलेले आहेत, अडचणी सगळ्या भोगलेल्या आहेत आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये कसं तरुण जायला पाहिजे हे तुम्हीच मंडळी सांगू शकता. आता तुम्ही तुमच्या जीवनात अडचणी आल्या, तुम्ही काय आत्महत्या केल्या का? परंतु आपण बघता की दररोज पेपरमध्ये इथं आत्महत्या झाली, तिथं आत्महत्या झाली, शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. तर थोडंसं एक चांगलं जीवन जगण्यासाठी त्यांना संदेश देण्यासाठी वयोवृद्धांची आवश्यकता आहे. तर त्यासाठी आपण हे अतिशय चांगलं काम आणि चांगला उपक्रम, नाव पण चांगलं दिलंय विरंगुळा, मला नाव विशेष आवडलं याचं विरंगुळा. तर आणि उभं आहे विरंगुळा केंद्र तुमचं, फक्त कुलूप लावलेलं दिसायला लागले त्याला, तर त्याला त्याचं उद्घाटन व्हायचं. तर त्यांचा नारळ आपण फोडून घेऊ बाबा आपल्या अशोकराव त्यांच्या आणि व्यवस्थापन कधी भोजनाला शंभर टक्के येईन मी. बाकी आमचा जो काही सन्मान केला त्याच्याबद्दल मनापासून हार्दिक शुभेच्छा. नाही, आमदाराच्या हस्ते करा. त्यांनी केलं काय, मी काय केलं, सारखंच आहे. त्याच्यामुळं त्यांच्या हस्ते करा. नवीन आमदार आहेत, त्यांनाही आनंद वाटतो. आणि हक्काना वीस लाख रुपये पण मागता येतील. मी तर काय दिलेलेच आहे तुम्हाला. माझ्या माझ्या हाताने केलं काय नाही केलं काय, त्याच्यामुळं मला काही अडचण नाही. नवीन आमदाराला बरं वाटतं त्यांना की बाबा माझ्या हस्ते उद्घाटन झालं, त्यांच्या हाताने करून घ्या. त्या मनापासून पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक विनंती होती, आपल्या ज्येष्ठ नागरिकांचं आपल्या शासनाने अगोदर साठ वर्ष निर्धारित केलं होतं सर. काल पंधरा तारखेला जुलैमध्ये आपल्या पावसाळ्या अधिवेशनात ते पासष्ट केले. तर त्यासाठी कृपया आपण जर केले तेवढं साठच निर्धारित आहे तेवढं जास्त इतकं आहे.
बोल बोल बोल, समाधान.
हो सर.
Thank you.
त्या ठिकाणी आमदार.